नमस्कार मित्रांनो, बिहारमध्ये निवडणुकांचा पहिला टप्पा पार पडला. 64.5% मतदान झालं. कदाचित हा आकडा आणखीन वाढेल, पण गेल्या वेळच्या तुलनेत मतदानात मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे. हे एका प्रकारे लोकांचा लोकशाहीवर विश्वास असल्याचं द्योतक आहे. त्याचबरोबर SIR केल्यामुळे मतदार यादी स्वच्छ झालेली आहे आणि त्याच्यामुळे मतदानाचा टक्का थोडासा वाढलेला दिसणं, कारण जेव्हा डुप्लिकेट नावं असतात तेव्हा आकडा थोडा कमी असतो. आता ही स्वच्छता केल्यावर आकडा वाढणं स्वाभाविक आहे. बिहारमध्ये काय होणार आहे कल्पना नाही. काँग्रेस एक तर दिग्विजयाची आस लावून बसलं असावं किंवा आपला भोपळा देखील फुटणार नाही अशी काँग्रेसला खात्री असावी आणि म्हणून बिहारमधला प्रचार सोडून राहुल गांधी हरियाणामध्ये गेले आणि हरियाणामध्ये त्यांनी हायड्रोजन बॉम्ब फोडला. म्हणजे कुठले बॉम्ब फोडतायत माहिती नाही, पण त्याची दुर्गंधी संपूर्ण देशभर जाणवत आहे. अर्थातच राहुल गांधींच्या हरियाणात जाण्याला तसा काही अर्थ होता का? तर अर्थ होता, कारण कुठेतरी जोहरान ममदानी जिंकल्यापासनं, आपल्या जोकसत्तापासनं ते सगळ्या पुरोगामी मंडळींना वाटायला लागलं की आता ममदानी अमेरिकेचेच राष्ट्रपती होणार आहे आणि अमेरिकेचे राष्ट्रपती झाल्यावर त्यांच्यामुळे संपूर्ण जेन झी भारतातली रस्त्यावर उतरणार आहे आणि ते नरेंद्र मोदींचं जुलमी पाशवी सरकार उलथवून टाकणार आहे. आणि त्यामुळे या जेन झीला चेतवण्यासाठी राहुल गांधी तिथे हरियाणामध्ये गेले. हरियाणामध्ये त्यांनी जो हायड्रोजन बॉम्ब फोडला तो सगळ्यांना थक्क करणारा होता की हरियाणामध्ये तब्बल 25 लाख मतदारांचं नाव दोनदा आहे, म्हणजे दुबार नोंदणी 25 लाख मतदारांचे. हरियाणाची लोकसंख्या तशी फार जास्त नाही आहे, 2.5-3 कोटी असेल, त्यामध्ये 25 लाख म्हणजे हा आकडा खूप होतो. आणि दुसरं त्यांचं म्हणणं होतं 3-3.5 लाख मतं त्यांची नावं कापली गेली, यातले जवळपास सगळेच्या सगळे काँग्रेसचे मतदार होते. म्हणजे एकीकडे काँग्रेसच्या मतदारांची नावं यादीतनं काढायची आणि 25 लाख लोकांची नावं घुसडायची आणि त्याच्यातही एक ब्राझीलची मॉडेल, तिचा फोटो 100 मतदारांच्या नावांसमोर त्या ब्राझिलियन मॉडेलचा फोटो होता. म्हणजे ब्राझीलची मॉडेल येऊन भारतात मतदान करून गेली. ती मॉडेल पण हैराण झाली. तिच्यापर्यंत हे जेव्हा बातमी पोचली तेव्हा तिने त्याच्याबद्दल प्रतिक्रिया दिली. तिला कोणती भारतीय पत्रकारांनी तिला शोधून काढलं. असे मॉडेल बिडेल शोधण्यात भारतीय पत्रकार एरवी बाकी काय शोधतात कल्पना नाही, पण मॉडेलला शोधण्यात भारतीय पत्रकार एकदम तरबेज निघाले. त्यांनी तिला फोन वगैरे केला, तिने प्रतिक्रिया देखील दिली.
नंतर त्यांनी सांगितलं कोणातरी भाजपाच्या नेत्याच्या घरात 66 मतदार निघाले, एका ठिकाणी 200-250 मतदार निघाले. युपीच्या सरपंचाचं नाव हरियाणाच्या मतदार यादीत, काय चाललंय काय? आणि त्यामुळे हायड्रोजन बॉम्ब किती फुटला, कसा फुटला याची कल्पना नाही, पण निवडणूक आयोगाने या सगळ्या गोष्टीचा अगदी तपशीलवार खुलासा केला. हे जे 200-250 लोक एका ठिकाणी राहत होतात तो आरोप होता, तो खूप मोठा भाग आहे. जरी एका घराचं नाव ते दिसत असलं तरी तो तिथे अनेक काहीशे लोक राहतात आणि त्याच्यामुळे त्याच्यात काही आश्चर्याचं नाही आहे. ज्या बाईच्या नावावर ब्राझिलियन मॉडेलचा फोटो होता आणि तिने मतदान केलं असा आरोप होता, त्या बाईनीच कॅमेरासमोर येऊन सांगितलं तिचा नवरा हा आहे, ही ती बाई आहे आणि तिने मतदान केलं, तिला काही अडचण नाही आहे. ज्या एका महिलेचा फोटो दाखवला की ही काँग्रेसची मतदार आहे आणि तिचं नाव कापलं गेलं आणि ह्या मोठ्या कट कारस्थानाचा भाग आहे हे दाखवलं, ती बाई पण समोर आली. तिने देखील सांगितलं की हो, माझं मतदान लोकसभेला झालं, विधानसभेला माझं नाव कापलं गेलं, पण हे काही कटकारस्थान आहे असं मला वाटत नाही. 140 कोटी लोकांचा देश आहे आणि निवडणूक प्रक्रियेमध्ये कधीकधी दोष असू शकतात, मला माझं नाव तपासायला हवं होतं. म्हणजे याच्यातनं घडलं असं काहीच नाही. मुद्दा असा येतो की हरियाणाच्या निवडणुका महाराष्ट्राच्या पूर्वी झाल्या. राहुल गांधींनी महाराष्ट्राबद्दल भरपूर आरोप केले, वेगवेगळ्या मतदारसंघांबद्दल आरोप केले. राहुल गांधींच्या आरोपानंतर राज ठाकरे, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे या सगळ्यांनी आरोप केले. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात किती मोठा घोटाळा झाला आहे हे संपूर्ण देशाच्या जनतेला सांगितलं. पण हरियाणाच्या निवडणुकीत मात्र काही झालंय हे तेव्हा त्यांच्या लक्षात आलं नव्हतं. हे केव्हा लक्षात आलं असावं? म्हणजे जर हरियाणाच्या निकालानंतर जर त्यांच्या लक्षात आलं असेल तर त्यांनी त्या त्या ठिकाणी अपील करायला होतं. निवडणूक आयोग तुम्हाला 45 दिवसाची मुदत देतो, तुम्हाला निकाल मान्य नसेल तर तुम्ही निकालाविरुद्ध अपील करू शकता. पण निवडणुका झाल्यानंतर, वर्ष होऊन गेल्यानंतर आणि महाराष्ट्राबद्दल आरोप केल्यानंतर 2-3 महिन्यानंतर काँग्रेसला जाग आली आणि काँग्रेसने अशा प्रकारचे आरोप करायला सुरुवात केली. आणि या आरोपांबद्दल पत्रकार परिषद, हायड्रोजन बॉम्ब फोडत असताना त्यांनी अप्रत्यक्षपणे, कदाचित प्रत्यक्षपणे जेन झीला आवाहन केलं. मागे उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी पण तेच केलं होतं. म्हणजे हा पॅटर्न लक्षात घ्या, पॅटर्न की जेन झीनीच आता काहीतरी गोष्टी हातात घ्याव्या स्वतःच्या, तर देशाची लोकशाही वाचू शकेल. म्हणजे हे सगळं करायचं तर त्यांनी न्यायालयात जायला हवं होतं. याच्या आधी ते न्यायालयात गेले होते वेगवेगळी प्रकरणात. राफाल घोटाळा झाला त्यावेळेला, हिंडेनबर्गच्या प्रकरणात, आणखीन इतरही सगळ्या मुद्द्यांवर ते न्यायालयात गेले होते.
न्यायालयात ते उघडे पडले. यावेळेला ते न्यायालयात न जाता जनतेच्या न्यायालयात जाऊन न्याय मागत आहेत. आणि न्याय मागत आहेत म्हणजे जनतेने कायदा हातात घ्यावा, व्यवस्था हातात घ्यावी, अशा प्रकारचं आवाहन ते लोकांना करत आहे. आता तुम्ही म्हणाल की हे सरकार, मोदी सरकार काय बुळचटपणा करतंय, काय शेपूट घालून बसलंय, अटक करा राहुल गांधीला आणि पाठवा दिब्रुगडला, पाठवा अंदमानला, सावरकरांच्याच सेलमध्ये पाठवा, सोसू दे कसा तुरुंग आहे, पंडित नेहरूंसारखा किल्ल्यातला दिवाण, वेस्टर्न स्टाईल, कमोड बिमोड, हातात प्रत्येक वेगळी कटलरी असलेला तुरुंग राहुल गांधींना देऊ नका, सावरकरांसारखा तुरुंग द्या, बघूया किती वेळ टिकतात ते. पण मोदी सरकार हे अशासाठी सहन करताय, अशासाठी बघताय, कारण कुठेतरी त्यांना जाणीव आहे की राहुल गांधींच्या जेन झीला आवाहनानंतर कोण कुत्रा बाहेर पडून काही करायला उद्युक्त होत नाही. या उलट अधिकाधिक लोक घराबाहेर पडून मतदान करायला बाहेर पडलेले आहेत. कालच मी पुण्यातच ऐकलं, असंच झोरान ममदानीचाच विषय होता की कशा प्रकारे मोदी सरकारने महिलांना पैसे वाटप केलं आणि निवडणुका फिरवल्या. म्हणजे तुम्ही ममदानीला शिव्या घालतात, खरा तर समाजवादी नेता जगातला कुठला असेल तर तो नरेंद्र मोदीच आहे. एकीकडे ही कबुली होती की बिहारच्या निवडणुका जिंकणं यांना अवघड आहे, पण आपला पराभव मान्य करायच्याऐवजी मतदारांना उकसवून त्यांना कायदा हातात घ्यायला लावणं हा सगळा कुठल्या तरी पॅटर्नचा भाग आहे. आणि आश्चर्याची गोष्ट, तशी आश्चर्य वाटायची काही गरज नाही, पण हे सगळं निवडणुकांच्या प्रचाराच्या दरम्यान कोलंबिया वगैरे अशा ठिकाणी देशात जाऊन, ब्राझीलला जाऊन, तिथला पाहुणचार झोडून, तिथल्या समुद्राचं स्नान करून आल्यावर असे आरोप बरे सुचतात. याचं लोकांना आश्चर्य वाटतं. अमेरिकेत जातात, बँकॉकला जातात, मलेशियाला जातात, असं प्रत्येक निवडणुकाच्या आधी नंतर त्यांना प्रचार सोडून परदेशात पळ का काढावासा वाटतो आणि परदेशात जाऊन आल्यानंतरच अशा प्रकारचे आरोप केले जातात, त्याला धार येते. आणि त्यामुळे परदेशात नेमकं कशासाठी जातात आणि ज्या देशात जातात त्या भागातले आरोप करतात. याच्या आधी म्हणजे त्या ब्राझीलमधल्या बाईचे मॉडेलचे काही फोटो वगैरे असतील ते बऱ्याच वर्षापूर्वी झालं असेल ना, का राहुल गांधी ब्राझीलला जाणार म्हणून त्या ब्राझीलच्या बाईचे फोटो टाकले? पण यातनं साध्य काहीही होणार नाही आहे. हा जो डाव आहे तो देशात अराजकता माजवायचा डाव आहे, तो लक्षात घेतला पाहिजे. ज्यांना या अराजकतेचं आकर्षण असतं की वा मजा आली, क्रांती झाली, क्रांती, लोक रस्त्यावर आले, उलथवून टाकले. पण या एकाही देशात जिथे क्रांती झाली, क्रांतीच्या उंबरठ्यावर आहे, जनजीवन पूर्वपदावर आलं नाही. जे नुकसान झालं ते सामान्य लोकांना सोसावं लागलेलं आहे. आणि त्यामुळे राहुल गांधींचे हे जे सगळे हायड्रोजन बॉम्ब आहेत, त्यातनं दुर्गंधीशिवाय काही बाहेर येणार नाही. मुद्दा असा आहे की या निवडणुकात पराभव झाला तर काँग्रेस हा पराभव मान्य करणार आहे का? म्हणजे समजा या निवडणुकीत काँग्रेसचं अपयश समोर आलं आणखीन, पण RJDला चांगलं यश मिळालं, सत्ता भाजपाची आली किंवा RJDची आली पण भाजपाची आली धरून चला, तर मग काँग्रेस हा निकाल मान्य करणार आहे का? का निवडणुकांवरच बहिष्कार टाकण्याची भाषा हे बांगलादेशमध्ये झालेलं आहे म्हणून मी सांगतोय. बांगलादेशमध्ये दोन निवडणुका बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीनी निवडणुकांवर बहिष्कार टाकला होता सरकारची दडपशाही म्हणून, आणि मग या सगळ्या अमेरिकेच्या मदतीने तिथे जी काही क्रांती भिंती आहे, उठाव आहे, ते करण्यात आला. आणि त्यामुळे आता मला ही शंका येते की काँग्रेस आता त्या प्रकारच्या मानसिकतेत जात आहे का? तसं जर जात असेल तर त्याचा जनमानसावर काही परिणाम होईल का? पण आत्ता तरी राहुल गांधींचा हायड्रोजन बॉम्ब ओम फट स्वाहा होताना दिसत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.